भारतातील पहिली प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळा, समाजासाठी नवा आदर्श. संस्थापक अभिनय जगन्नाथ कामाजी यांची INDIAN POLICE MITRA BHARAT head ऑफिसला भेट. भारतातील पहिली प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळा साकारून समाजात एक वेगळा आदर्श प्रस्थापित करणारे संस्थापक अभिनय जगन्नाथ कामाजी यांनी अलीकडेच INDIAN POLICE MITRA BHARAT head ऑफिसला येथे सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी आपल्या संकल्पनेची सविस्तर माहिती दिली. निसर्गाच्या सानिध्यात साकारलेली आनंदशाळा. सांगली जिल्ह्यातील निसर्गरम्य परिसरात तब्बल दीड एकर जागेत आनंदशाळा उभारण्यात आली आहे. या शाळेचे उद्घाटन सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून ही भारतातील पहिली ज्येष्ठ नागरिक आनंदशाळा ठरणार आहे. अभिनय कामाजी यांनी सांगितले की आजच्या काळात अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात. काहींकडे मुले नाहीत, काहींची मुले परदेशात किंवा इतर राज्यात स्थायिक आहेत, तर काहींना घरात मानसिक समाधान नाही. अशा सर्वांसाठी, ज्यांना पैसा असूनही शांती आणि आनंद नाही, त्यांच्यासाठीच ही शाळा साकारण्यात आली आहे. शाळेची वैशिष्ट्य: सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत दररोज आनंदी दिनक्रम, योग, ध्यान, सांस्कृतिक उपक्रम, निसर्ग भ्रमंती, संगीत व संवाद सत्रे. तीनशे ज्येष्ठ नागरिकांसाठी निवासाची व्यवस्था. जवळ राहणारे ज्येष्ठ नागरिक दिवसभर येऊन जाऊ शकतात, तर दूरवरचे राहण्यासाठी येऊ शकतात. आरोग्य तपासणी, मनोरंजन आणि मानसिक आरोग्य मार्गदर्शनाची सुविधा.
नमस्कार. डॉक्टर सुरेश राठोड यांच्या रोखठोक, दैनिक रोखठोक व पोलीस मित्र, इंडियन पोलीस मित्र या ऑफिसला आम्ही आज भेट दिली. आनंद शाळेची सविस्तर माहिती सांगितली. त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर सहकार्य मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. आनंद शाळेचं ओपनिंग सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि ते सांगलीमध्ये आहे. त्यांना पण निमंत्रण दिलेलं आहे ओपनिंगचं. आम्ही भारतातली पहिली ज्येष्ठ नागरिक आनंद शाळा साकारत आहोत सांगली शहरात दीड एकर जागेत निसर्गाच्या सानिध्यात. म्हणजे आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे ही आज गरज झालेली आहे. जे ज्येष्ठ नागरिक एकटेच राहतात, ज्यांना मुलबाळं नाहीत, आहेत ते परदेशात गेलेत किंवा दूरगावी आहेत किंवा ज्यांना नुसत्या मुलीच आहेत किंवा ज्यांचं पटत नाही, अशा लोकांसाठी जे पैसे असून सुद्धा समाधानाने आनंदाने राहू शकत नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही आनंद शाळेची निर्मिती केलेली आहे. आनंद शाळेत जवळची लोक येऊन जाऊन करू शकतात, लांबचे लोक राहायला येऊ शकतात. मग तुम्ही अमेरिका या, कॅनडात या, मुंबई, पुणे, कलकत्ता कुठनंही येऊ शकता. राहण्यासाठी उत्कृष्ट सोय केलेली आहे. तीनशे लोकांची राहण्याची कपॅसिटी आहे आणि आनंद शाळा अकरा ते पाच शेड्यूल आहे. आपल्या आवडीच्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या आपल्याला आनंद देतात त्या आपल्याला करायच्या आहेत. मग तुमचं दोन टाइम जेवण, दोन टाइम नाश्ता, चहा, राहणे, शाळा फी किमान अकरा हजार रुपये आहे आणि त्याचा सर्व ज्येष्ठ नागरिकांना लाभ घ्यावा ही मी विनंती करतो आणि आव्हान करतो की सव्वीस जानेवारीला जास्तीत जास्त लोकांनी येऊन आनंद शाळेचा उपभोग घ्यावा. एक दिवस सहल भेट पण देऊ शकता आणि कायमचं पण येऊ शकता. धन्यवाद. यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्यांनी आम्हाला आनंद शाळेसाठी सहकार्य केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
या उपक्रमाद्वारे अभिनय कामाजी यांनी ज्येष्ठ नागरिकांना आत्मसन्मान, सन्मानाने जगण्याची संधी आणि जीवनाचा उत्सव दिला आहे. हा उपक्रम समाजात नवी जाणीव निर्माण करणारा ठरेल, अशी भावना इंडियन पोलीस मित्र हेड ऑफिसतर्फे व्यक्त करण्यात आली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा indianpolicemitrabharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.